आव्हाड साहेब, तब्बल 3 महिन्यानंतर, जवळपास 85 दिवसानंतर आज धनंजय मुंडे यांचा राजीनामा स्वीकारला असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मला सुपूर्द झाला, मी स्वीकारला आणि पुढील कारवाईसाठी पाठवलाय असं मुख्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे.
महायुतीत पहिली विकेट पडलेली आहे असं म्हणतात.
प्रश्न असा आहे की तुम्ही घटनाक्रम बघा. नागपूर अधिवेशनाचे काही दिवस अगोदर ही हत्या झाली. नागपूर अधिवेशनामध्ये पहिल्या दिवशी आम्ही नाव घेतलं. मी भाषणामध्ये या घटनेचं पूर्ण वर्णन केलंय. माझं भाषण बघा की त्याला कसं मारलं, त्याची हाडं तोडली, त्याच्या तोंडात लघवी केली, सगळं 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 सांगितलं. मला सरकारला हा प्रश्न विचारायचा आहे की तुमच्याकडे ही इत्तंभूत माहिती असताना एवढे महिने का घेतले? महाराष्ट्रामध्ये फोटो फिरल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जो उद्रेक झाला त्याचे परिणाम तर नाही ना हे राजीनामा म्हणजे? मग एवढे दिवस तुमच्याकडे हे सगळे फोटो असताना, माहिती असताना तुम्ही शांत का बसला? याचं उत्तर द्या महाराष्ट्राला. आणि म्हणून मी आज दगड आणला होता की दगडाला पाषाण, पाषाणाला पाझर फुटू शकतो, या सरकारच्या हृदयाला पाझर फुटू शकत नाही.
अखेर पाझर फुटला म्हणायचं का मग आज राजीनामा झालाय तर?
अहो, हे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जे आवाज येत आहेत ना, ते जे फोटोमुळे महाराष्ट्राच्या आया बहिणी ज्या रडतायत, महाराष्ट्राच्या घराघरामध्ये या सरकारला ज्या शिव्या दिल्या जात आहेत, त्याच्यामुळे या राजीनामा आला, नाही तर राजीनामाही आला नसता.
परंतु काही लोक संतोष देशमुख यांच्या हत्येला जातीशी जोडतायत आणि त्यामुळं हे प्रकरण वेगळ्या वळणाला जात आहे.
असं आहे की काही जातीचा संबंध नाही. ज्या जातीचा धनंजय मुंडे आहे त्याच जातीचा मी आहे. पण माझ्या जातीने तुम्ही कोणाची जाऊन हत्या करा असं कधी सांगितलेलं नाही. आणि ही लढाई जातीपातीची नाही, जात आहे माणुसकीची. अशी हत्या, असा क्रूरता एखाद्या माणसामध्ये असू शकते, त्याला माणूस म्हणूच कसू शकतो. हे तर जातीचं लापल लावून स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न होता. जातीचा वापर करून स्वतःला वाचवता येतंय का यासाठी हा प्रयत्न होता. तशा प्रयत्नामध्ये कोणीही यशस्वी होऊ शकत नाही.
धनंजय मुंडे यांचा राजीनामा जरी झाला असला तरी संपूर्ण चार्जशीटमध्ये किंवा या एकूण प्रकरणामध्ये त्यांची इन्व्हॉल्वमेंट असल्यामुळे त्यांचंही नाव घेतलं जावं अशी तुमची मागणी आहे.
म्हणजे प्रश्न असा आहे की हे सगळं ज्याच्यावर झालं ते आवादा कंपनी आणि वसुली खंडणी आणि धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे स्नेहसंबंध, ऋणानुबंध, ह्याच्यामुळे आलेला माज हा खून झाला. जसं वल्लभभाई पटेलांनी सांगितलं होतं नथुराम गोडसेबद्दल की नथुराम गोडसेने हत्या केली गांधीजींची, पण विचार कुठनं आले महत्वाचे होते. तसं वाल्मिक कराडनी हत्या केली संतोष देशमुखची, पण हे विचार कुठनं आले, राजकीय राजाश्रय कुठनं मिळाला हे फार महत्वाचं आहे. आणि तो राजाश्रय देणारा माणूस होता धनंजय मुंडे.
आव्हाड साहेब, मंत्रिपदाच्या राजीनाम्यावरच थांबणार आहात की आमदारकीचा देखील राजीनामा मागणार आहात?
महत्वाची गोष्ट आहे, चार्जशीटमध्ये त्यांचं नाव घेतलं जावं का?
आमदारकीचा राजीनामा आपण कसा मागू शकतो? जनतेने निवडून दिलेला लोकप्रतिनिधी आहे, त्याची जनता निर्णय घेईल. आपण कसं बोलायचं?